राज्यातील बहुतांश ग्रामपंचायतींचा कारभार आता महिलांकडे असल्याचं पाहायला मिळतं. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चांडोली ग्रामस्थांनीही गावचा कारभार आरती डोळस यांच्याकडे दिलाय आणि आरतीताईंनी गावकऱ्यांच्या विश्वासाला पात्र ठरत सरपंचपदी विराजमान होताच विविध भौतिक सामाजिक कामांच्या माध्यमातून गावाचा सर्वांगीण विकास साधलाय. रस्ते, वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण अशा मूलभूत सुविधा प्रभावीपणे गावकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी आरतीताईंनी शासन दरबारी विविध स्तरावर सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक कामे मार्गी लावली. रस्त्यांची कामे, जिल्हा परिषद शाळेत ई लर्निंगची सुविधा, बंदिस्त गटार लाईन, महिलांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण, आरोग्य शिबिरे, शुद्ध पाणी, सौर ऊर्जा दिवे, घरकुल मिळवून देणं, कचरा व्यवस्थापन अशी एक ना अनेक कामे त्यांनी मार्गी लावली आहेत. त्यांच्या कार्याचे तालुक्यात कौतुक होते. एक महिला घर चालवण्याबरोबरच गावाच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी तितक्याच सक्षमपणे पार पाडू शकते हे त्यांच्या कार्यकर्तृत्वातून दिसून येते. ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी सतत प्रयत्नशील असलेल्या आरती डोळस यांचे कार्य आदर्श असेच आहे. आरती किशोर डोळस, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी आरती किशोर डोळस. मी माजी सरपंच चांडोली गावची. माझा कालावधी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसपर्यंत असा होता. तसं बघायला गेलं तर रस्त्यांची खूपच दुरावस्था झाली होती. खड्डे किंवा जाताना येताना महिलांना, लहान मुलांना भरपूर त्रास व्हायचा. पावसाचं पाणी साचूनही अनेक ठिकाणी असं गाड्यांसाठी अडथळा निर्माण होत होता. तर आपण समाज कल्याण ह्या योजनेमार्फत शाहूनगर, आंबेडकर नगर आणि फुलेनगर ह्या अशा तिन्ही वस्त्यांना आपण रस्ता उपलब्ध करून दिलेला आहे. या रस्त्यांसाठी आपण अडोतीस लक्ष असा निधी वापरला आहे. तसं बघायला गेलं तर ग्रामीण भागात मुलांना शिक्षण फार कमी उपलब्ध होतं, कमी पद्धतीने, आणि खूप असा विचार केला ना की मुलांना शिक्षण कुठल्या पद्धतीत भेटलं पाहिजे.
कुठल्या योजनेमार्फत भेटलं पाहिजे, कुठल्या याने भेटलं पाहिजे. तर आम्हाला एक योजना सुटली की आपण जसं शहरी भागांमध्ये ई लर्निंग हा मोठा संच म्हणजे असा उभारला गेलेला आहे, तो आपण पण आपल्या ग्रामीण भागात जिल्हा परिषदच्या शाळेत उभारूया. तर आम्ही सर्व ग्रामस्थ आणि सर्व सदस्यांना एकत्रित करून शाळेसाठी ई लर्निंग हा योजना राबवली आणि त्या लोकांना प्रत्येकी वर्गात ई लर्निंग ही सोय उपलब्ध करून दिलेली आहे, जेणेकरून ग्रामीण भागातील सुद्धा मुलं शहरी भागातील मुलांसारखे शिक्षण घेतील याच्यासाठी.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
आता सांडपाणी म्हटलं तर आरोग्यावर साहजिकच परिणाम होतो. डास होतात, डेंग्यूची लक्षणं होतात, वेगवेगळे प्रकारचे आजार निर्माण होतात. डेंग्यू म्हणा किंवा टायफॉईड ह्यासारखे रोग खूप आजारांना नागरिकांना सामोरे जात होते. तर आपण त्याच्यासाठी बंदिस्त गटार ही योजना आपण राबवलेली आहे. त्याच्यासाठी आपण चार लक्ष हा निधी आपण उपलब्ध करून बंदिस्त गटारंसुद्धा आपण गावामध्ये हे केलेले. बराचसा फरक जाणवलेला आहे गावामध्ये बंदिस्त गटारं झाल्यानंतर. आरोग्यावर चांगलाच म्हणजे जे आपण बोलत होतो डेंग्यूचे जे लक्षणं उपलब्ध व्हायची, वारंवार लोकं आजारी पडायचे, वारंवार लोकांना हॉस्पिटलाइज करावं लागायचं, ते म्हणजे पूर्णतः कमी झालेलं आहे. जेणेकरून आरोग्यावर जास्त आपल्याला लक्ष देता येईल ह्या कारणामुळेच आपण बंदिस्त गटारं उपलब्ध करून दिलेली आहे. आता आपल्या खेडेगावामध्ये भरपूर अशा महिला आहेत, त्या अशिक्षित आहेत. ते त्यांना कुठल्याही प्रकारचं साधन इथे उपलब्ध नसतं. तर तो मी एक प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून महिलांना रोजगार उपलब्ध होईल, त्यांना शिवण क्लास आणि आरीवर्कसारखे असे क्लासेस उपलब्ध करून त्यांच्यासाठी रोजगारसुद्धा उपलब्ध केलेला आहे. आणि हा रोजगार आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या पंधरा आयुक्त निधीतून उपलब्ध करून दिलेला आहे त्या लोकांना. आता महिलांचा विषय घेतला की कसं असतं, महिला ह्या आपल्या पूर्णपणे आजाराला गुपित ठेवतात, म्हणजे पूर्णपणे स्फोट होत नाही की आम्हाला हा आजार आहे, तो आजार आहे, ते आजार आपला लपवून ठेवतात. आणि आजार लपवल्यामुळे त्यांना त्या आजाराला खूप मोठं संकट निर्माण होतं. म्हणून आम्ही एक असा प्रयत्न केला की महिलांसाठी आपण एक आरोग्य शिबिर उपलब्ध करून त्यांच्या आरोग्य समस्या आपण जाणून घेऊया. त्यासाठी आम्ही खूप मोठा प्रयत्न केला, महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर इथं उपलब्ध करून दिल्या. त्याचप्रमाणे आपलं अनुसूचित जाती वस्ती आहे, हॉस्टेल आहे मुलींचं, त्यांनासुद्धा हा शिबिरचा लाभ घेऊन त्या पण मुलांना भरपूर योगदान दिलेलं आहे. चांडोली गावामध्ये भरपूर असं दूषित पाणी उपलब्ध व्हायचं आधी, म्हणजे नळं जरी असली प्रत्येकाच्या दारात तरी खूप असं घाण पाणी यायचं.
मग त्यानंतर आम्ही असं प्रयत्न करत गेलो की जेणेकरून गावाला फिल्टर प्ला प्लांट हा ही योजना आम्ही उपलब्ध करूया आणि त्यामार्फत सर्वांना पाणी कसं उपलब्ध होईल फिल्टर फिल्टर प्लांटद्वारे ते आपण प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या जलजीवन ह्या योजनेतर्फे आपण गावासाठी फिल्टर प्लांटचा उपक्रम राबवलेला आहे आणि तो काही दिवसांनी आम्ही सर्व सदस्य आणि ग्रामस्थ एकत्र बसून ही योजना पुढे कशी चालू करायची याचासुद्धा आम्ही प्रयत्न केला आणि करणार आहोत.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
तसं बघायला गेलं तर ग्रामीण भागात हे खूप असे पायवाट असतात, लोकांना रानावनातून यावं जावं लागतं. रात्रीची वेळ असू दे, पहाटेची वेळ असू दे, सर्वांच्या समस्या आपण लक्ष घेता आपण सर्व ग्रामस्थांना, सर्व नागरिकांना, विशेष करून महिलांसाठी संरक्षणासाठी आपण हे सोल सोलर प्रकाश ही उपयोजना आपण राबवलेली आहे, जेणेकरून त्यांना अंधारातनं वगैरे जाता येता येऊ नये म्हणून आपण ही योजना राबवली येईल. या ह्या रोज योजनेसाठी आपण चार लक्ष एवढा निधी आपण उत्पन्न करून दिलेला आहे. तर आपण आपल्या इथे घरकुल योजना आपण राबवली गेली होती रमाबाई योजनेतर्फत. ज भरपूर जणांना आपण प्रयत्न केला होता की सर्वांना की आपण घरकुल उपलब्ध करून देऊ, पण आपण दिलेला आहे तसा प्रयत्न चांगला केलेला आहे. बऱ्याच जणांना घरकुल उपलब्ध करून दिलेले आहेत आहे आणि पुढेही प्रयत्न करू आपण घरकुल बऱ्याचशा लोकांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न चालू आहे. तसं बघायला गेलं तर कचरा ही समस्या खूप मोठी आहे, ती आरोग्यावर सुद्धा परिणामघातक आहे. मग आम्हाला असंच एक दिवस विचार आला की आपण गावासाठी निदान फारसं काही नाही तर निदान कचऱ्याचं का होईना आपण प्रयत्न पूर्ण केला पाहिजे, कारण की तिथून सोसायटी आहे, शाळा आहे, I T I college आहे, वस्ती आहे, तिथं पूर्ण भाग आपण विचारात घेताच तिथला निर्णय घेऊन तिकडचा वर्षानुवर्ष जो तिथला कचरा साचलेला होता तो उचलण्याचा पूर्णपणे आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि त्याला आम्हाला यशसुद्धा आलेलं आहे. आरोग्याविषयी समस्या निर्माण होऊ नये म्हणून आम्ही हा खूप चांगला प्रयत्न केलेला आहे आणि तो पूर्णपणे उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. साहजिकच असे भरपूर माझी कामं होती, पण पुढील काळात महिलांसाठी खूप काही करण्याची अशी इच्छा होती, जेणेकरून अजून ज्या काही महिला रोजगारासाठी वणवण भटकतात ते त्यांना रोजगार उपलब्ध होत नाही आहे, त्या महिलांसाठी काहीतरी नव्याने पूर्ण सुरू करण्याची असं आहे, इच्छा आहे की नव्याने महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. शिवाय शालेय वस्तू विद्यार्थ्यांना पूरक म्हणजे देता येईल असं प्रयत्न चालू आहे. तसं पाहायला गेलं की महिला ही प्रत्येक क्षेत्रामध्ये सक्षम आहेच आहे, पण त्यासोबत जे म्हणतो ना की महिलेसाठी योगदान करणारा तिच्या मागे कुटुंब सक्षम असतं, त्याचप्रमाणे माझ्या मागेसुद्धा माझ्या मिस्टरांचा, माझ्या घरच्यांचा, सासू सासऱ्यांचा, दिरांचा खूप मोठा प्रतिसाद मला लाभलेला आहे. त्यामुळे मी ह्या क्षेत्रात पूर्णपणे रुचून गेलेली आहे आणि त्यांच्या योगदानामुळेच मी हे सर्व कार्य करत गेलेली आहे आणि त्यांचे खूप खूप आभार. त्याचप्रमाणे आमचे संतोष नाना डोळस यांचाही खूप मोठा योगदान मला ह्या ठिकाणी लाभलेलं आहे. त्यांचेही खूप खूप धन्यवाद की मला ह्या क्षेत्रामध्ये ह्या पदासाठी त्यांनी खूप काही योगदान दिले आणि सहकार्य केलेलं आहे. आता ह्या सर्व कामांमध्ये माझी संपूर्ण सदस्य त्यांचा खूप मोठा सहवास होता मला ह्या कामांमध्ये आणि त्याचप्रमाणे जी काही मी कामे हात कामं हाती घेतली होती त्यामध्ये सुद्धा भाऊसाहेबांचं खूप मोठं योगदान आहे. त्याशिवाय सदस्य आणि भाऊसाहेबांशिवाय ही कामं करणं शक्य नव्हते, त्यांच्या योगदानामुळेच मी हे सर्व कामं करू शकलेले आहे. धन्यवाद.